हा बाई, सकाळी सकाळी जाऊन सांगून देते की आज माझ्या शेतात चालावं लागतं म्हणून सगळ्यांना. हा, नाहीतर जातील आपापल्या कामाला किंवा मग घरात काही कामं काढतील. पटकन सांगून येते. आहे का नाही बाप्पा घरात आता ही? माला, ए माला, माला, बोल ना वे शांताबाई, काय नुसती आवाज देऊन राहिली? बोल ना पटकन, काय म्हणती? माला चल बरं, मा माझ्या शेतात ते तुरीच्या शेंगा आल्या तोडायला, चल बरं तोडून घेऊ आपण. आणि दोघीच जाती का शांताबाई? आपण दोघींनीच जायचं का? दुसरं कुणाला नाही बोलवत का? जे जे रिकामं असेल मला त्यांना सगळ्यांना सांगू लागले मी, जे जे चलता ते चला आणि पटपट तोडून घेऊ मग. चालेल ना शांताबाई, अजून एका तासात बघ माझे सगळे कामं आवरून जाता. चलतं मग, चलते मग मी तुमच्यासोबत. आणि का बरं शां शांताबाई मग जेवण घरीच करून घ्यायचे का डबे घ्यायचे सोबत? डबेच घेऊ मला, तिथं मग सोबत जास्त जेवण पण जातं चांगलं. आणि चांगले दोन चार भाकऱ्या घे, काय केलं तू ते घे, आणि मग तिथंच जेवण घेऊ सगळ्या मिळून, जे जे येईन ते. हां शांताबाई डबेच घेऊ मग, डबेच घेते मी पण. आणि थोडंसं नाश्ता वगैरे करते लागन तर काही थोडंसं बनवून, आणि मग डबे घेऊन जाऊ मग आपण. चालते, एका तासात आवडतं माझं, चालेल ना? हां हां चालते.
काय मग शांताबाई, काय चाललं? रामलाल भाऊ कुठे, काय म्हणता?
काय नाही लाला भाऊ, ते तुरीच्या शेंगा लावल्या होत्या, मग मालाकडे आले, आता त्या तोडायला आल्या, तर मग म्हटलं चल बाई मला आज जाऊन येऊ म्हटलं शेतात, तोडून आणून घेऊ.
हा, तुरीच्या शेंगा लावल्या ना तुम्ही, बरोबर बरोबर. का पण अं, शांताबाई, तुरीच्या शेंगा सगळ्याच नसतील भरल्या अजून, आणि आताच घाई करता का काढायची?
हां लाला भाऊ यांचं काय म्हणणं आलं, जेवढ्या टपोऱ्या टपोऱ्या झाल्या तेवढ्या काढून टाकू म्हणून, मग दुसऱ्या वाढत राहत्या, मग असं एकदम काढण्यापेक्षा ज्या टपोऱ्या झाल्या चांगल्या त्या काढून घेऊ असं म्हणते.
हा चालतं म्हणा, तसं पण चालतं, काही हरकत तर नाही, चालतं मग.
काय म्हणता आहो, मग जाऊन यावं का मी? शांताबाई बोलतीये तर जाऊन यावं का मी मग, काय म्हणता तुम्ही?
येन जाऊन मला, ये जाऊन, त्यात काय मला विचारती? घरी बसती तर मग अं, लोळत राहती, नाहीतर मग काय टाइमपास करती नुसता. ये त्यापेक्षा जाऊन. काय रोजाने नेऊ लागल्या पण शांताबाई तुम्ही बाहेर?
दोनशे रुपये देईन म्हणते भाऊ मी, जो चालू आहे तोच, जो सगळे देतात तोच रोज.
चालतं ना, चालतं, जे सगळीकडे चालू आहे तेच चालतं. थोडेसे शेंगा दे मग पाठवून, उकडून खाऊ मस्त घरी आम्ही संध्याकाळी. कायची आमटी बनवन का मला?
हां जमतं ना हो, आणीन की. शांताबाई नाही थोडी म्हणणार मला न्यायला. का हो शांताबाई, नाही म्हणशील का शेंगा द्यायला? का पैसे घेशील त्याचे माझ्याकडनं? तुला कशाला नाही म्हणून बाई मी, मला घेऊन जा ना, लागतील तेवढं घेऊन जा, काही हरकत नाही माझी. एका तासात तयार राहा पण. हा फिकरच नको करू तू, एका तासात रेडी राहते मी एकदम लगे. चालतं मग, चल येते मी.
चल मग मला, मी येतो जाऊन माझे कामं करून येतो. आवर मग तू ये जा जाऊन वावरात आणि शेंगा घेऊन ये आठवणीनं. बघू आमटी करू नाही तर मीठ घालून उकडून खाऊन घेऊ मग. काय म्हणती?
हा, एक नंबर काम होईल, घेऊन येते. चला आवरते मी पण पटपट.
बरं असं कर मग आता चहा ठेव, चहा घेऊनच जातो मग आता.
बरं चला मग चला.
कामाला जाईन म्हणते, दोन पैसे हातात पडतील तर कुणी कामाला पण सांगू नाही लागलं. हा ना तर काय काय करणार दिवस दिवसभर, मग आता काही कळूच नाही लागलं बाई. नाही तर काय, मस्त कामही होऊन जातं, दिवसही निघून जातो आणि दोन पैसेही हातात पडते. हट, कोणी सांगूच नाही लागलं पण कामाला.
गीता,
अरे बापरे शांताबाई तू आणि मागून येऊन आवाज देती, कधी आली तू? आणि मी तर खालीच बघत होते, तू तर दिसलीच नाही मला.
अगं हे काय तुझ्या समोरून तर आले मी, तुझं लक्षच नव्हतं ना मला, बिलकुल लक्ष नव्हतं तुझं. कुठल्या एवढ्या विचारात हरवली होती तू सांग बरं? कशाचा एवढा विचार करत होती? जे तुझं माझ्याकडे लक्ष नाही गेलं, तुझ्या मागे येऊन उभी राहिली मी आणि डचकली एकदम.
शांताबाई काही विचारत विचारत नव्हते मी, आता माझे कामं आवरले बघ, माझे कामं आवरले आणि विचार करत होते की कुणी काही कामाला सांगणच नाही बाई. म्हटलं कामाला जाईन, चार पैसे पडतील म्हटलं हातामध्ये, तर मग तेच विचार करत होते की काय कुणी काही सांगू नाही लागलं आणि काही नाही काही नाही. तसा रोज तर चांगला सुरू आहे आता, अडीचशे रुपये रोज सुरू आहे बाई, अडीचशे रुपये रोज सुरू आहे. तर मग म्हटलं कुणी काही सांगू नाही लागलं, विचार करू लागले तोच कुणाकडे जाऊन बघू का म्हणून, काही काम आहे का वगैरे म्हणून असं विचार करत होते.
एवढंच एवढंच मग तुझी काळजी मिटली बघ मग गीता. मी तुला तेच सांगायला आले का माझ्या वावराने चल म्हटलं शेतात चल, माझ्या तुरीच्या शेंगा आहे तोडून घेऊन ये म्हणून.
हो का शांताबाई, तुरीच्या शेंगा आल्या का तुझ्या? आल्या पण लगे पण एवढे लवकर कसं काय?
सगळ्याच नाही भरल्या काही गीता, सगळ्याच नाही भरल्या, काही काही भरलेल्या आहेत. मग भरलेल्या तोडून घेऊ म्हटलं तर कवळ्या कवळ्या राहू देऊ असं म्हणते.
बर बर चालते.
पण गीता मी काही अडीचशे रुपये रोज नाही देणार बाई, दोनशे रुपये रोज देईन. कारण की कसं मग मी आता मालाला पण तेच सांगून आले की मी दोनशे रुपये रोज देईल म्हणून. जमतं का तुला?
अरे जमते ना शांताबाई, आता मी तुझ्याकडे तुझ्याकडे काय यायला काय पाच पन्नास रुपयांनी बघणार आहे का शांताबाई?
नाही तेच म्हटलं अडीचशे रुपये नाही दोनशे रुपये देईन म्हणून मी.
चालतं मग,
थोडेसे शेंगा घेऊन घे वाटलंच तर, रात्री आमटी वगैरे बनवायला काही किंवा उकडून खा.
चालतं चालतं.
का गं गीता, तर काय बनवलंस तू भाजीला? खुशबू तर खूपच चांगली येऊ लागली एकदम, लगे सुगंध सगळीकडे सु सुटलाय, खालपर्यंत येऊ लागली.
काही नाही बाई, मी काय बनवणार आहे, आलूची भाजी बनवली.
साध्या आलूच्या भाजीचा एवढा वास का? कोणता मसाला घातला तू?
बघ बाई शांताबाई, मी मसाला ना बाहेरून नाही आणत, घरीच बनवते मी. घरीच मस्त मसाला बनवते मी आणि माझा घरचा मसाला घातला बाई मी त्याच्यामध्ये, दुसरा बाहेरचा नाही आणत मी, कोणता विकत बिकतचा नाही आणत.
बघ ना गीता, आता तू घरचा मसाला घातला, काय सुगंध येतोय बाई, खरं खूप सुगंध येते बाई. मला बनवून देशील का गीता? अं, मी तुला सा लागेल तेवढं सगळं सामान आणून देते, मला बनवून दे एखादा किलो आणि बनवायचे पैसे घेऊन घे वेगळे. जमतं का बघ बरं.
अर्ध म्हणे शांताबाई, तुला तर मी पैसे पण नाही घेणार, अशीच बनवून देईन, मस्त बनवून देईन लगे. माझ्या हातचा मसाला आवडतोच तसा भरपूर जणांना.
हो का गीता, खरं का? बरं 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 चालतंय मग. मग दे मला एक किलो बनवून दे आणि पैसे घे पण बाई, मला असं फुकटची मेहनत नको करू. पैसे घेऊन घे, मी तुला पैसे देऊन देईल, सामान आणून देईल आणि मला मसाला बनवून दे मग तुझ्या हिशोबाने.
चालतं शांताबाई, बनवून देईन.
आता हे बघ पण गीता, आता तू काय कर, एका तासात रेडी होऊन जा. एक तास पण नाही आता, आता तू बघ पाऊण तासात रेडी होऊन जा आणि मग तिथे जाऊ आपण सगळे वावरानी. डब्बा तिथेच भरून घे, लागेल तर नाश्ता वगैरे करून घे काहीतरी.
नाही नाही, मी नाश्ता वगैरे नाही करत मी काही. मी डब्बा भरून घेते, मस्त भाजी थोडी जास्त जास्त घेते, जेवू सगळे. चालते, चहा घेते आता एकदा पुन्हा. बस ना शांताबाई, तू घेन चहा, तू पण घे चहा माझ्यासोबत.
नको बाई, चहा चहा नको, माझं डोकं उठतं मग. तू घे आणि ये पटकन, मग जाऊ सगळे सोबत.
चालतं शांताबाई.
अरे वा वा वा, आली का शांत तू सगळ्यांना घेऊन? बरं केलं बाई, हे एकदम उत्तम केलं तू.
हो ना, म्हटलेच होतं ना मी तुम्हाला मी येते म्हणून दीड एक तासात मी पण येते म्हणून घेऊन चार पाच जणींना आणि मग तोडून घेऊ म्हणून.
मग एवढे जणी आले का तुम्ही शांता?
नाही हो, आहेत एक दोन जणी आहेत अजून, ते तिकडे अं, थांबल्यात, येत आहेत त्या.
बर बर, डबे वगैरे घेऊन आले ना सगळ्या?
हो भाऊ, डबे बिबे घेऊन आलो आम्ही.
हा तेच म्हटलं. मग कसं थोडेसे काढून वगैरे जेवण वगैरे करून पुन्हा काढून घ्या. जास्त तसं शेंगा नाही, सगळे काही झाडं अजून भरले नाहीये, तर सगळ्या शेंगा भरल्या नाही अजून, मग काढून घ्या आणि मग बाकीच्या राहू दे, बाकीच्या नंतर करू. मग थोडाफार तुम्ही घेऊन जा लागेल तितके तुम्हाला, बाकीच्या मग बघ बाजारात नेऊ.
चालते चालते भाऊ, लागेल तेवढे घेऊन जाऊ, बाकीच्या बाजारात घेऊन जा. पण त्याचा काय भाव सुरू आहे हो तुरीच्या शेंगांना बाजारात?
बघा बाबा, आता सांगताना एकशे वीस रुपयाच्या अर्धा किलो वगैरे सांगतो, तेच भाव सुरू आहे. तसे आपल्या शेंगा पण चांगल्या आहेत, टप्पोऱ्या मस्त गोड आहेत खायला, तुरट बिरट नाहीये, अशा फिक्या लागतात तशा नाही आपल्या, चांगल्या गोड शेंगा आहे. बघू मग काय तिथे जाऊन बघतो काय भाव आहे काय नाही ते.
का हो पण आज तर नाही होतं तुमचं नेणं, मग आता आम्हाला तरी चार पाच तर वाजतीलच ना काढायला सगळ्या शेंगा, मग तिथून पुढे कधी घेऊन जातान?
आज कुठं नेणं होतं का शांता? आज नाही नेत, आज तुम्ही काढा, मी बांधून बिंधून ठेवून देतो आणि उद्या लगेच सकाळीच सकाळीच डबा बांधून दे आणि सकाळीच जा तुम्ही बाजारात, बघू मग काय होतं ते.
जमते जमते.
लागा मग आता कामाला, पटपट हात चालवा पण हं? थोडं पटपट हात चालवा. आणि तुम्ही नाहीतर आले सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी, मला तर मैत्रिणी दिसू लागले सगळ्या, आणि मग लाग गप्पा ठोकत बसता ना, तर मग उशीर होऊन जाईन इकडं.
तुम्ही नका काळजी करू भाऊ, आम्ही हात पण चालवतो आणि तोंड पण चालवतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही. <laughs>
हा तेच म्हटलं, नाहीतर नुसते तोंड चालवताल आणि काम राहून जाईन बाजूला.
बरं शांता, इकडे ये दोन मिनटं.
बोला ना हो, काय म्हणता?
रोज काय द्यायचं ते झालं ना बोलणं का नाही? किती सांगितलं रोज? मी एक बोलन, तू एक बोलशील नाही तर.
रोजाचं काय, तेच आपला जो चाललाय तो, कमी नाही जास्त नाही, दोनशे रुपये.
हां जमतं मग, दोनशे रुपये सांगितलं, बरोबर बरोबर चालेल. आणि लक्ष दे जरा, नुसत्या गप्पाच नको ठोकत बसू त्यांच्यासोबत. ते काम हात पण चालू म्हणा पटपट. तुझ्या जेवणासोबत माझं जेवण आणलं ना, डबा आणला ना, दोन पोळ्या आणल्या ना जास्तीच्या?
हो ना हो, तुमचा डब्बा कसा विसरून मी आणलाय.
चालतं मग, घ्या आवरून पटपट.
सांसों की जरूरत है जैसे.
ते कावेरी बुड्डीचं पोरगा आलतं म्हणे काल रात्रीला आणि पुन्हा भांडू लागलं म्हणे.
मी तर नाही पाहिलं बाई, आणि असं काही ऐकलं पण नाही. नाहीतर भांडलं असतं तर आवाज आला असता ना. का बं मला? हा आवाज तर मला पण आला असता ना, पण मला तर काही आवाज नाही आला बाई. आणि मग मी तर असं काही ऐकलं पण नाही बाई शांताबाई, खरं हिने कुठून ऐकून घेतलं काय माहिती.
खरंच ना बा, मी माझ्या कानाने ऐकलं ना. नाहीतर काय, त्याचं ते एकच चालू राहतं, घर माझ्या नावावर कर आणि घर माझ्या नावावर कर.
आणि कशाला करते त्याच्या नावावर करायचं? आणि बुड्डी कुठं मग काय रस्त्यावर राहीन, भीक मागून खाईन का काय बुड्डी? एवढं जान जवान पोरगं असून माईला सांभाळत नाही, लक्ष देत नाही, आणि कशाला त्याच्या नावावर प्रॉपर्टी करायची? मला ते सगळं खरं आहे तुझं, बरोबर आहे. पण मी काय म्हणते, अगं नुसती गप्पा कशाला ठोक लागली उभं राहून? तिकडे हात चालव की, हात चालवता चालवता बोल ना आमच्यासारखं. हो हो शांताबाई, हात चालवता चालवता बोलते नाही का? हां हात चालवता चालवता बोलते, बरोबर आहे. ते एकदम ते भांडणाचं म्हटले ना, मग माझं एकदमच लक्ष हे झालं. असं बरं लक्ष होतं तुझं, हात चालवता चालवता बोल, आम्ही नाही बोलू लागलो का? हो ना शांताबाई, हात चालवता चालवता बोलते ना. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला याच्या पुढचा भाग पाहायचा असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवा. Thank you for watching.